नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये सदस्य करतात एकमेकांची चुगली. तर मित्रांनो, काल भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी बी टीमची कान उघडणी केल्यानंतर त्यातील काही सदस्यांनी आपला गेम दाखवायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, धनंजय दादांनी आपला जो गेम आहे तो दाखवायला सुरुवात केलेली आहे. प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निक्कीजवळ जाऊन धनंजय दादा घनश्यामची चुगली करताना आपल्याला दिसत आहेत आणि ते प्रोमोमध्ये निक्कीला बोलताना दिसत आहेत की एखाद्या दिवशी तुम्ही एखादा पॉईंट घेऊन बोलता की नाही, त्यानंतर तो आम्हाला येऊन बोलतो की आमच्याबद्दल असंच आहे, आमच्याबद्दल तसंच आहे, मला ती विचारतही नाही, म्हणजे असं तसं अशा बारीक सारीक गोष्टी अगदी तो नकळत आम्हाला बोलून जातो. आता योगिता जाण्याआधी तो योगिताजवळ आला आणि योगिताला म्हणाला, ताई आता तू जाणार, मला कोणाचा आधार आहे? योगिता आणि योगिताकडे मी असाच बघत राहिलो. त्यानंतर योगिता मला म्हणाली की याला कधी मी जवळ केलं, मी कधी याला माया लावली. त्यानंतर योगिता मला म्हणाली की मी ज्या दिवशी जात असेन आणि हा जर मला त्या दरवाजाजवळ आला सोडायला आणि म्हणाला ताई असं जर म्हणत रडायला लागला तर मी ह्याला चापटवेल. त्यानंतर अभिजित बोलतायत की ती असं नव्हतं म्हणाली, ती म्हणाली होती की मी याला घेऊन जाईन. मित्रांनो, म्हणजेच काय तर आता धनंजय दादा यांनी आपला जो गेम आहे तो दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि ए ग्रुपमध्ये फूट पाडण्याचा जो प्रयत्न आहे तो सुद्धा केलेला आहे. कारण आपण काल प्रोमोमध्ये सुद्धा पाहिलेला आहे की निक्की आणि घनश्याममध्ये खूप मोठा वाद आणि भांडण झालेलं आहे आणि निक्की घनश्यामला फेक बोलताना दिसली तर घनश्याम निक्कीला होपलेस बोलताना आपल्याला दिसलेला आहे. त्यानंतर घनश्याम निक्कीला हे सुद्धा बोलताना दिसतोय की माझ्या सख्या बहिणीचा दर्जा तुला दिलेला आहे, तर निक्की बोलते मला देऊ नकोस. त्यानंतर निक्की घनश्यामला असं सुद्धा बोललेली आहे की तू भाऊ आणि बहिणीच्या नात्याचा धब्बा आहेस. म्हणजेच काय मित्रांनो, तर धनंजय दादा यांनी निक्कीजवळ चुगली केल्यानंतर हा जो ड्रामा आहे घनश्याम आणि निक्कीमधला हा घडलेला आहे. तर मित्रांनो, ए ग्रुपमध्ये धनंजय दादा यांनी वादाची ठिणगी ही पेटवून दिलेली आहे आणि ए ग्रुपमध्ये फूट पाडण्याचं काम आहे ते सुद्धा केलेलं आहे. म्हणजेच त्यांनी आपला जो गेम आहे तो दाखवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आता पाहूयात की धनंजय दादा यांनी टाकलेली वादाची ठिणगी कशा प्रकारे पेट घेते ते. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, ए ग्रुपमध्ये घनश्याम आणि निक्कीमध्ये फूट पडेल का आणि धनंजय दादा यांनी आपला जो गेम दाखवायला सुरुवात केलेली आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.